malvan तालुक्यातील Kandalgaon आत झाडे लावा झाडे जगवा अभियान राबविण्यात आले. ozar vidya mandir Kandalgaon प्रशालेमध्ये पंतप्रधान सप्ताह निमित्ताने वन विभाग मार्फत झाडे लावा झाडे जगवा अभियान राबविण्यात आले. हे अभियान आपल्या पर्यावरणाचे संतुलन ठेवण्यासाठी आणि पर्यावरणाला प्रदूषणापासून वाचवण्याच्या संकल्पनेवर आधारित असून सर्व शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. यावेळी शालेय समिती मुंबई अध्यक्ष शेखर राणे, स्थानिक समिती अध्यक्ष किशोर नरे, स्थानिक समिती सदस्य विशाल राणे, जयवंत कांबळी, विजय कांबळी, मुख्याध्यापक डी डी जाधव, शालेय कर्मचारी खोडके, वनविभाग अधिकारी संभाजी सकपाळ तसेच शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
सध्या आपला हा जो उपक्रम चालू आहे वनविभागामार्फत किंवा अजून कोणत्याही संस्थांमार्फत जे काही उपक्रम चालू आहे, तर त्याच उपक्रमातून आज आपण ओझर शाळेला भेट दिलेली आहे. तर आपल्या उपक्रमाची थोडक्यात माहिती काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान अंतर्गत प्रत्येक शाळेला भेटी देऊन आम्ही कमीत कमी 5-5 रोपे वृक्ष लागवड करण्यास प्रोत्साहन आणि पर्यावरणाविषयी जनजागृती आणि पर्यावरणाचं संवर्धन कसं करायचं याच्याविषयी माहिती देत आहोत.
आज आपल्या प्रशालेमध्ये सामाजिक वनीकरण malvan महाराष्ट्र शासन वन विभाग यांच्या वतीने सन्माननीय अनिल संभाजी संकपाळ वनरक्षक हे आलेले आहेत आणि त्यांनी आमच्या शाळेसाठी एक आपट्याची काही रोपे आणलेली आहेत आणि त्यांच्या हस्ते आणि आमच्या मुलांच्या हस्ते त्या रोपांची लागवडसुद्धा आता झालेली आहे. आणि खरोखरच हा सामाजिक वनीकरणाचा एक चांगला स्तुत्य असा उपक्रम आहे. आम्ही त्यांचं नेहमीच स्वागत करतो.